प्राजक्तानं स्वतःची वेदना व्यक्त करण्यासाठी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना गाठलं. फोनवरून प्राजक्ता आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यात झालेल्या चर्चेत मुख्यमंत्र्यांनी कठोर भूमिका घेतल्याचं सांगितलंय. फडणवीस फोनवर प्राजक्ताला काय म्हणालेत पाहूयात. मी सुरेश धस यांच्याशी बोललो आहे असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय. हा थिल्लरपणा सहन करणार नाही असंही म्हटलंय. धस यांना योग्य ती समज दिली आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
हे अत्यंत चुकीचं आहे. जाहीररित्या कुठल्या महिलेचं, अभिनेत्रीचं असं नाव घेऊन त्यांच्यावर बोलणं हे साफ चुकीचं आहे. याचा निषेध सर्व स्तरातून व्हायला पाहिजे आणि मी याचा निषेध करतो आणि त्यांनी जाहीररित्या त्या अभिनेत्रीची माफी मागावी. खरं म्हणजे हा विषय म्हणजे त्यांनी त्यांचं नाव घ्यायचे काही संबंधच नाही आहे. महाराष्ट्रभर कलाकारांना बोलवलं जातं कार्यक्रमांना, कलाकार सगळीकडे जात असतात, प्रत्येक सगळ्या राजकीय व्यासपीठावर कलाकार जात असतात. याचा तुम्ही अर्थ असं होतं की तुम्ही जाहीररित्या त्यांचं काहीतरी नाव तुम्ही काहीतरी जोडाल आणि त्यांचं नाव घ्याल. प्रत्येक राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर कलाकार जातात आणि त्यात काय अयोग्य असं मला वाटत नाही.